डोनट कुणाला खायला आवडत नाहीत? लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खायला आवडतात. आता आपण आपल्या या व्हिडिओमध्ये Donut Recipe बनवणार आहेत. आता हे जे चॉकलेटचं डेकोरेशन आहे ते फक्त माझ्या मुलाला आवडतं म्हणून मी बनवलेलं आहे, नाहीतर चॉकलेटचं डेकोरेशन करायलाच पाहिजे असं काही नाही. अगदी प्लेन जे डोनट असतात ते खूप सुंदर लागतात चहाबरोबर खायला किंवा असेच खायला सुद्धा स्नॅक म्हणून खूप छान लागतात. आता मी इथं माझ्या मुलाला आवडतात म्हणून दोन पद्धतीचे बनवलेले आहेत. जी व्हाईट आपल्याला चॉकलेट भेटतं कंपाऊंड चॉकलेट आणि जे डार्क चॉकलेट असतं त्याच्यापासून याच्यावरती मी क्रीम बनवून अशा पद्धतीनं घातलेली आहे. परंतु प्लेन डोनट मला तर खूप आवडतात, अतिशय छान लागतात चवीला, अगदी ब्रेडप्रमाणे. आणि इथं तुम्ही साईज इथं पाहत आहात डोनटची, अशा पद्धतीनं झालेली आहे. मला तरी असं वाटतं डोनट हा प्रकार केक कम ब्रेड यातला काहीतरी प्रकार आहे, म्हणजे केकही नाही आणि ब्रेडही नाही, अगदी वेगळीच टेस्ट याची येते. परंतु दोन्ही टेस्ट याच्यामध्ये थोड्या थोड्याशा आपल्याला भेटतील अशा पद्धतीचा काहीतरी वेगळा प्रकार आहे पदार्थ हा. आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करूया. लागणाऱ्या साहित्यामध्ये आपण या वाटीने मोजून घेतलेला आहे, इथे दाखवलेल्या 4 वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथं बेकिंग सोडा वापरायचा आहे. आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता 4 वाटीसाठी मी अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी मीठ घेतलेलं आहे. इथं साखर मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे. आपल्याला बारीक वाटलेली साखर वापरायची आहे. आता साधारणतः इथं मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये फर्मेंटेशनसाठी दही वापरायचं आहे. मी इथं साधारणतः अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, अगदी घट्टसर असं फ्रेश दही घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आणि 1 वाटी पहिल्यांदा तर इथं मी दूध घातलेलं आहे याच्यामध्ये, तुम्ही आता पाहिलंच आहे. अशा पद्धतीनं आपल्याला थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे, म्हणजे जे आपण डो बनवणार आहे तो पातळ व्हायला नको म्हणून आपण याच्यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करत आहे. लागेल त्या प्रमाणात आपल्याला इथं पीठ मळत असताना दूध वापरायचं आहे थोड्या थोड्या प्रमाणात. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीनं आपण आता रोजच कणिक मळून घेतो चपातीसाठी त्या पद्धतीनंच मळून घ्यायचं आहे. फक्त याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, थोडंसं तेल वापरायचं किंवा तुम्ही तुमच्याकडे जर तूप असेल, बटर असेल तर काहीही वापरू शकता. आता इथं मी तुपाचा वापर केलेला आहे. मोठे 2 चमचे याच्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून ते असे सॉफ्ट व्हावेत. जे डोनट आहेत ते सॉफ्ट होण्यासाठी याच्यामध्ये बटर किंवा तेल, तूप काहीही वापरलं तरी चालतं. मी इथं तूप वापरलेलं आहे. आणि हे जे पीठ आहे ते आपल्याला अगदी अशा पद्धतीनं मर्दून घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला दाखवत आहे. आता जे पीठ आहे ते अगदी सॉफ्ट असं झालं पाहिजे म्हणून आपण इथं एक सलग आपल्याला हे पीठ मर्दून घ्यायचं आहे आता. आणि एकदमच हलक्या हाताने नाही, अगदी जोर लावून तुम्ही इथं मर्दू शकता. अशा पद्धतीने स्ट्रेच करायचं आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे हाताच्या मदतीनं, दोन्ही हाताच्या मदतीनं तुम्ही अशा पद्धतीनं स्ट्रेच करून पीठ मळून घेऊ शकता, जेणेकरून ते सॉफ्ट व्हायला लगेच मदत होईल. स्पॉन्जी आणि फ्लफी एकदम सॉफ्ट डोनट होण्यासाठी ही पद्धत खूपच मदत करते. म्हणजे अशा पद्धतीनं पीठ मळणे खूप गरजेचं असतं डोनट बनवण्यासाठी. जर हे पीठ तुम्हाला ड्राय वाटत असेल, म्हणजे याच्यामध्ये सॉफ्टनेस कमी आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये एक्स्ट्रा आणि तूप वापरू शकता आणि तुपाचा हात लावून आपल्याला हे मर्दून घेऊ शकता. आता मी परत आणि याच्यामध्ये एक चमचाभर तूप ॲड केलेलं आहे आणि अशा पद्धतीने सॉफ्ट डो बनवून घेतलेला आहे. हे पीठ आपल्याला तर साधारणतः 2 तास तरी भिजत ठेवायचे आहे. भिजत ठेवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने हे पीठ थोडंसं फुगलंही जातं. याच्यामध्ये आपण सोडा वापरलेला आहे, सोबतच बेकिंग पावडर आणि दही वापरलेलं आहे, त्यामुळे पीठ थोडं फुगलं जातं. म्हणून आपण इथं भिजण्यासाठी 2 तास ठेवलेलं आहे. नंतर चेक केलं तर अगदी सॉफ्ट अशी ही कणिक बनून तयार झालेली आहे. एक मोठा गोळा घेतलेला आहे मी. आता याचा एक मोठं पान लाटून मी त्याचे वाटीच्या मदतीने डोनट कट करून घेणार आहे. दुसरी पद्धत म्हणजे छोटे गोळे बनवूनही तुम्ही ते गोल लाटून घेऊ शकता आणि मधला जो आकार द्यायचा असतो डोनटचा, त्याच्यासाठी तुम्ही लहान मुलांच्या औषधाचं जे झाकण असतं त्याचा वापर करू शकता. कारण की मी तेच केलेलं आहे. माझ्या मुलाचं जे औषध आहे त्याच्या झाकणाचा मी वापर करून कट करून घेतलेला आहे. आता याच्यातील एक गोळा घेऊन आपण लाटणार आहोत. आता मैद्याचा गोळा आहे त्यामुळे तुम्ही इथं पाहतच आहात व्हिडिओमध्ये लाटताना खूप अवघड होतं, म्हणजे जेवढं लाटल तेवढं परत आकसलं जातं. अशा पद्धतीनं आपल्याला अगदी जोर देऊन लाटून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढे पेशन्स आहेत तेवढे लावावे लागतात. जेवढं आपण लाटल तेवढं परत ते आकसलं जातं, त्यामुळे फारच म्हणजे कष्टाचं आहे हे लाटणं. मैद्याचं आहे त्यामुळे तुम्ही समजू शकता अशा पद्धतीचं होतं. आता मी इथं लाटून घेतलेलं आहे. आता साईज जी आहे ती अशा पद्धतीनं ठेवायची आहे. अगदीच म्हणजे जाडसर असं लाटायचं नाही, अगदीच पातळसर असंही लाटायचं नाही. अशा पद्धतीने मी लाटून घेतलेलं आहे आणि वाटीच्या मदतीनंच मी हे कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला मी इथं दाखवणारच आहे कशा पद्धतीनं जाड ठेवलेलं आहे ते. आणि हे जे औषधाचं झाकण आहे त्याच्या मदतीनं मधला जो गोल आहे तो मी कट करून घेत आहे. अगदी आपल्याला घरामध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या या गोष्टी आहेत. म्हणजे आपल्याला जर डोनट बनवताना वाटत असेल, जे डोनटचं मशीन असतं किंवा वापरतात डोनट बनवण्यासाठी ते काही सगळ्यांच्या घरी उपलब्ध होतच नाही. अशा पद्धतीनं बनवलं तरी काही बिघडत नाही, अगदी परफेक्ट असे डोनट बनतात. आणि साईज याची तुम्ही पाहू शकता, एवढ्या जाडीचं मी बनवलेलं आहे, म्हणजे जास्तही पातळ नाही आणि जास्तही जाड नाही बनवलेलं, अगदी परफेक्ट अशी ही साईज आहे. तुम्ही अशा पद्धतीनं बनवू शकता. आता तेल अगदीच कडकडीत गरम करून घ्यायचं नाही. जर जास्त कडकडीत तेल गरम असेल तर डोनट ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेस पहिल्यांदाच ते काळे पडतात. म्हणून आपण इथं तेलाचं जे टेम्परेचर आहे ते गॅसच्या मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं. अगदी जास्तही कडकडीत गरम करायचं नाही. पहिल्यांदा तर इथं मी तेल गरम झालेलं आहे की नाही ते चेक केलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक डोनट आहे तो पहिल्यांदा तळून घेत आहे, फ्राय करून घेत आहे. आता अशा पद्धतीने मी इथं तेलाचा वरती असं झाऱ्याच्या मदतीनं तेलही टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून पटकन म्हणजे दोन्ही साईडने भाजून व्हावं म्हणून अशा पद्धतीनं मी घेतलेलं आहे भाजून. आणि याची साईज तुम्ही पाहू शकता अगदी डबल झालेली आहे. आणि ज्यावेळेस हे डोनट गरम असतात त्यावेळेस अगदी मस्त क्रिस्पी असतात, त्यामुळे गरम गरम खायलाही खूप मजा वाटते डोनट, म्हणून मला तर खूप आवडतात. म्हणजे विदाऊट क्रीमचे डोनट असे जे असतात, जे घरी बनवलेले असतात, ते खायला खूप छान वाटतात. इथे आता सगळे डोनट अशा पद्धतीनेच तळून घेतलेले आहेत मी आणि अगदी साईज याची डबल झालेली आहे. जेवढे आपण लाटलेले आहे त्याच्या डबल हे तळून झाल्यानंतर फुगून टमटमीत होतात. आता आपण याच्यावरती डेकोरेशन करून घेणार आहे. आता इथे मी डार्क चॉकलेट घेतलेलं आहे आणि व्हाईट चॉकलेट घेतलेलं आहे. दोन्ही पण कंपाऊंड आहेत, चॉकलेट कंपाऊंड आहेत, मिल्क चॉकलेट आणि डार्क चॉकलेट. हे आपल्याला वितळवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलं आणि त्याच्यामध्ये एका बाउलमध्ये व्हाईट चॉकलेट ठेवलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने वितळवून घेतलेलं आहे. सेम अगदी त्याच पद्धतीने आपण इथं डार्क चॉकलेटही वितळवून घेणार आहे. आता थोडंसं याच्यात क्रीमी व्हावं म्हणून इथं मी बटरचा वापर केलेला आहे, म्हणजे मेल्ट व्हावं पटकन आणि एक टेक्स्चर चांगलं यावं म्हणून इथं बटर वापरलेलं आहे. तुम्ही तुपाचाही वापर करू शकता, तेल जरी वापरलं तरी चालतं, याच्यामध्ये तेलाचाही वापर तुम्ही करू शकता. आता परत मी इथं जे डार्क चॉकलेट आहे ते घेतलेलं आहे वितळून, त्याच्यामध्येही बटर वापरलेलं आहे. दोन्ही आपण इथं आता वितळून घेऊन अगदी क्रीमी टेक्स्चरमध्ये बनवून घेतलेलं आहे. जे डोनट आहेत ते एका साईडनेच आपण इथं क्रीम कोट करणार आहे. अशा पद्धतीने मी इथं कोटिंग करून घेतलेलं आहे. अगदी सिंपल पद्धत आहे, म्हणजे जर तुमच्याकडे असे डार्क कंपाऊंड वगैरे नसतील तर तुम्ही सिंपल कॅडबरी आहे ती वितळवू शकता. सेम त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने हे चॉकलेट वितळवून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने वितळवून कोटिंग करू शकता. आणि तुमच्याकडे काही आयडिया असतील त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेशन करू शकता. इथे परत मी कंपाऊंड आहे ते चॉकलेट कंपाऊंड चाकूच्या मदतीने बारीक कट करून घेतले आणि व्हाईटवरती ब्राऊन म्हणजे जे चॉकलेट आहे ते टाकलेलं आहे आणि चॉकलेट आहे त्याच्यावरती व्हाईट टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने डेकोरेट करून घेतलेलं आहे.